शहादा तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने शहरातील नूतन पोलीस ठाण्यामागे असलेल्या महात्मा ज्योतिबा फुले नगरातील कुटुंबांना ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र गायकवाड यांच्या पत्नी स्वर्गीय कल्पना राजेंद्र गायकवाड आणि पत्रकार संघाचे अध्यक्ष नरेंद्र बागले यांचे बंधू स्वर्गीय संजय धोंडू बागले यांच्या स्मरणार्थ गरीब आणि गरजू नागरिकांना ब्लँकेट, मिठाई तसेच लहान मुलांना टी शर्ट आणि पॅन्टचे वाटप शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सध्या मोठ्या प्रमाणावर वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. गरीब आणि गरजू नागरिक उघड्यावर संसार थाटून गारठ्याला तोंड देत आहेत. त्यांना मायेची ऊब मिळावी यासाठी सामाजिक बांधिलकी जोपासत ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र गायकवाड यांच्या पत्नी स्वर्गीय कल्पना गायकवाड आणि पत्रकार संघाचे अध्यक्ष नरेंद्र बागले यांचे बंधू स्वर्गीय संजय बागले यांच्या स्मरणार्थ दोन्ही कुटुंबाकडून गरीब आणि गरजू नागरिकांना ब्लँकेट आणि मिठाईचे वाटप, त्याचबरोबर लहान मुलामुलींना टी शर्ट आणि पॅन्टचे वाटप करण्यात आले.
शहादा तालुका पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष आमचे सन्मित्र ज्येष्ठ पत्रकार राजू भाऊ गायकवाड यांच्या धर्मपत्नी स्वर्गीय कल्पनाताई गायकवाड यांच्या स्मरणार्थ व आमचे शहादा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष नरेंद्र भाऊ बागले यांचे कनिष्ठ बंधू स्वर्गीय संजय धोंडू बागले, जे होमगार्ड देखील होते, होमगार्डमध्ये देखील त्यांनी सेवा दिली. त्यांचं नुकतंच गेल्या 15-20 दिवसापूर्वी निधन झालं. या दोघांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांची एक आठवण, कारण सातत्याने राजूभाऊ गायकवाड आणि नरेंद्र भाऊ बागले सामाजिक उपक्रमांना प्राधान्य देणारी ही मंडळी आणि त्या दृष्टीने या ठिकाणी समोर या ठिकाणी उपस्थित असलेले जी मंडळी आहे, म्हणजे तुम्हाला सांगितलं गेलं तर या ठिकाणी जी उपस्थित मंडळी आहे, जी पत्रकार मंडळी आहे, याच्यामध्ये सगळी मंडळी तुमच्यातली आहे. ही बरीचशी मंडळी तुमच्यातली आहे, सामाजिक जाण ठेवणारी ही मंडळी आहे. इव्हन तुमच्याशी सुखदुःखामध्ये सहभागी होणारी बरीचशी अशी मंडळी आहे आणि त्याच्यात आपले बरेचसे तुम्हाला या ठिकाणी परिचित अशी मंडळी आहे. आणि आजच्या या आपल्या छोटेखानी असा हा जो सामाजिक उपक्रम आहे याच्यामध्ये आपण गरजू, आपल्यातील काही लोक जे गरजू आहेत या गरजूंना या ठिकाणी आपण सध्या गेल्या आठवड्यापासून अतिशय जोराने थंडीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, थंड हवा सुरू झालेली आहेत. अशा थंड वातावरणामध्ये आपण कुठेतरी मायेची ऊब द्यावी, असा एक सामाजिक जाण ठेवून या ठिकाणी आपण गरजूंना ब्लँकेट, चादरीच्या रूपात आपण ब्लँकेट या ठिकाणी आपण देणार आहोत. त्या दोघांच्या स्मरणार्थ, त्यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ ब्लँकेट. त्याच्यानंतर छोटी छोटी बालकं या ठिकाणी आपण बघतोय, यांनाही आपण कुठेतरी पत्रकार संघामार्फत आधार द्यावा म्हणून आपण त्यांनाही टी शर्ट वगैरे आपण देतो आहोत. याचसोबत त्यांच्यामध्ये कुठेतरी गोडवा निर्माण व्हावा, एके ब्लँकेट आणि इतर याच्यामध्ये थोडंसं आपल्यामध्ये गोडवा निर्माण व्हावा म्हणून आपण मिठाईच्या स्वरूपात लाडू देखील पत्रकार संघाने या ठिकाणी या दोघा बंधूंनी, आपल्या ज्येष्ठ बंधूंनी या ठिकाणी आयोजित केलेला हा तो कार्यक्रम. अशा या कार्यक्रमाला उपस्थित शहादा पोलीस स्टेशनचे तुमच्या सगळ्या जवळचे, न सांगता आपल्या सगळ्या जवळचे, आपले सगळ्यांचे सहकारी, अतिशय प्रेमळ असं व्यक्तिमत्व, जरी कर्तव्य जरी त्यांचं असलं तरी त्यांच्यामध्ये सुद्धा एक मायेची एक या ठिकाणी सावली त्यांच्यात आहेत. असे आमचे सगळ्यांचे कर्तव्यदक्ष असे पोलीस निरीक्षक आदरणीय बुधवंत साहेब आणि तुमच्या समोरच या ठिकाणी बसलेले चळवळीचे एक मोठे कार्यकर्ते, गेल्या 40 वर्षापासून, 40-50 वर्षापासून सातत्याने संघर्षाचं मेरू आजही चालवत आहेत आणि तुमचा तर सातत्याने येणारे, मी आता पाहिलं लांबून कुठून धरून जरी नजर पुरत नसेल तरी लांबून फक्त त्या छत्रफितावरूनच डायरेक्ट सांगितलं, तिथूनच ईश्वर भाऊ म्हणजे आमना ईश्वर भाऊ म्हणजे इथं विधवा यांच्या कुठल्याही त्या ठिकाणी योजना असो, संजय गांधी निराधार असो, कुठल्याही योजना असो, ही त्यांच्यापर्यंत पोचेल का नाही, फक्त ही वस्तीच नव्हे, ही आमची वसाहतच नव्हे, तर या तालुक्यातील जिल्ह्यातील प्रत्येक विधवा बायांना किंवा सगळ्या श्रमिकांना, शेतमजुरांना एक न्याय देण्याचं काम जे करत असतात आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे कॉम्रेड जे ज्येष्ठ पत्रकार म्हणून सुद्धा आमच्या सोबत आहेत ते कॉम्रेड ईश्वर पाटील आणि या ठिकाणी सगळेच आमचे तोलामोलाचे सगळेच पत्रकार बांधव या ठिकाणी सगळे उपस्थित राहिलेत. या सगळ्यांचं तुमचं आमचं आणि सगळ्यांना या ठिकाणी मी त्या ठिकाणी आपलं स्वागत करतो. शब्द सुमनाने आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आणि आजचा हा कार्यक्रम या आमचा वहिनी कल्पनाताई, स्वर्गीय कल्पनाताई गायकवाड आणि आमचा छोटासा तो आमच्यातून निघून गेला आता तो बंधू स्वर्गीय संजय बागले यांच्या स्मृतीस आपण आजच्या दिवशी या प्रजासत्ताक.
Salauddin Lohar, Fast 24 News, Shahada.